श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेली आहे ekadashi आणि हिंदू धर्मामध्ये ekadashi व्रताला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या उपासने उपासनेसाठी समर्पित करण्यात आलेला आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या ekadashi तिथीला jaya ekadashi असं देखील म्हटलं जातं आणि यंदा ही ekadashi शनिवारी आठ फेब्रुवारीला आलेली आहे. असं म्हटलं जातं की एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांतून मुक्ती मिळते, मोक्षाची प्राप्ती होते, बरोबर जीवनामध्ये सुख समृद्धी येते. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी काही विशेष आणि महत्त्वाचे अतिशय प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. त्यापैकीच एक म्हणजे आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे आणि याची त्या पाण्याने आपल्याला स्वच्छ उद्याच्या दिवशी म्हणजे जया एकादशीच्या दिवशी आंघोळ करायची आहे. तर आता कोणती वस्तू टाकायची आहे आणि कोणत्या वस्तू टाकायच्या आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती कोणतंही वाईट एखादं संकट येऊ नये किंवा आपल्या घरामध्ये कुणाचं आरोग्य बिघडू नये, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या घराची कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण चणचण भासू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्याला शत्रूचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत, तर अशा या समस्या आहेत तर त्या दूर होता होतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य जे आहे तर ते टिकून राहतं, म्हणून आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्या नाभीवरती पाणी ओतावं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर मानेवरती, यानंतर स्नान आपल्याला करायचं असतं. यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो तर बघा, कमीत कमी चार ते पाच वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायच्या आहे. तर यापैकी जी एक वस्तू आहे आपण ती टाकू शकतो. त्याप्रमाणे राशीनुसार जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान जर केलं तर आपले ग्रहाचे जे अशुभ परिणाम आहेत तर ते या दूर होतील. यापासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे हळद. हळद हिंदू धर्मामध्ये जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकेच महत्त्व जे आहे तर ते हळदीला देखील आहे. जी हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे नवरा नवरीला देखील सुद्धा हळद जी आहे तर ती अगोदर लावली जाते. यामागे कारण काय असते तर बाहेरील जी वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे ती त्या शक्तीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून जी ही हळद जी आहे तर ती लावली जात असते. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन जे आहे तर ते शुद्ध होतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरु गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने स्नान करावं. यामुळे गुरुग्रहाचे जे दोष आहेत तर ते दूर होत असतात. तसेच या उपायामुळे गणपती बाप्पांची देखील आपल्यावरती कृपा सुद्धा होत असते. तसेच जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील, अडचणी येत असतील तरी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा तुम्ही रोज करू शकता. आणि हा उपाय नियमित केल्याने हळद आंघोळीच्या पा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण होतं होत असतं. तर हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आणि आकर्षित करत असते. त्यामुळे घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. हळदीमध्ये हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. यामुळे त्वचा त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असते. तर असे आध्यात्मिक, धार्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हळदीचे गुणधर्म जे आहेत तर ते आहेत. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. यानंतरची वस्तू म्हणजे आंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडंसं सैंधव मीठ जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी बकेटमध्ये पाणी घेतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर सैंधव मीठ टाकायचं आहे. जे गुलाबी असतं ते मीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता ज्यांना हे सैंधव मीठ नाही मिळालं तर त्यांनी आपलं साधं मीठ टाकलं तरी देखील चालेल, कारण मीठ मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करते आणि शरीरातील रक्तप्रवाह जो असतो तर तो सुरळीत या मिठामुळे राहतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कापूर. तर कापूर सुद्धा नकारात्मक शक्ती असतील, वाईट दोष असतील तर ते दोष दूर करत असतो आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो. डोकेदुखी, अंगदुखी समस्या, अंग जड पडणे, सतत अंगामध्ये आळस येणे ह्या ज्या समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण थोडासा कापूर, भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे तर आवर्जून घ्या, नसेल तर साधा टाकला तरी देखील चालेल. तर हा थोडासा कापूर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बारीक करून टाकायचा आहे, त्याची पूड बनवायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. यानंतर म्हणजे आपण काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. अगदी आपल्याला चिमूटभर घ्यायचे आहे. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा नकारात्मक लहरी नष्ट करत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यात गरम पाण्यामध्ये टाकतो त्या वेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर ते बाहेर पडत असतं. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत हो मजबूत होत असतं. तर अशा प्रकारे तिळाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर म्हणजे गंगाजल. गंगाजल आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला आजकालच्या काळामध्ये शक्य होत नाही, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण थोडंसं गंगाजल टाकलं तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. तसेच कडुनिंबाची आपण पानं टाकायची आहे. आता तुम्हाला जवळपास जर कुठं मिळत असेल तर आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी तापवताना चार पाच आपल्याला ही पानं जी आहेत तर ती टाकायची आहे. ही पानं जर आपण टाकली तर इन्फेक्शन जे आहे तर ते आपल्याला होत नाही. तसेच चमचाभर कच्चं दूध आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते, मऊ बनते. आपल्या शरीरावरील ज्या काही मृत पेशी आहेत तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो बलवान होतो. तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायच्या आहेत. तसेच व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती जर वाईट असेल तर व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होते, अन्यथा अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता सिंह राशीच्या सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फुलं टाकायची आहे आणि त्या लाल फुलां आता फूल नसेल तर पाकळ्या तुम्ही एका फुलाच्या पाकळ्या करून टाकू शकता.
यामुळे जो आपला सूर्यग्रह आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. कारण सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यग्रह, यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे तर कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एखादं पांढरं फूल टाकायचं आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच मेष रास आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. कन्या, आता कन्या व मिथुन, मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची थोडीशी पूड आपल्याला टाकायची आहे. यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. यानंतर वृषभ आणि तूळ रास ज्यांची आहे तर अशा व्यक्तींनी अशा व्यक्तीचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्रग्रह. आणि जर शुक्रग्रह मजबूत असेल तर आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होत असतो. आपण एक लक्झरी लाईफ आपण जगत असतो. आपल्याला कोणत्याही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे शुक्रग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती थांबते, आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची किंवा वेलचीची पूड तुम्ही थोडीशी पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर दूध जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. यानंतर मकर व कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे. शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच राहू व केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन किंवा दुर्वा टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे, ज्यामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते नष्ट होतात आणि राहू व केतू जे आहेत तर ते शांत होत असतात. तर अशा राशीनुसार सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आंघोळीच्या पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे काही ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून उद्याच्या दिवशी टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.